उदगीर तालुक्यातील अवलकोंडा तळ्यात आठ दिवसच पुरेल इतकाच पाणीसाठा असून शेतकऱ्यांनी मोटारीने पाणी उपसा केल्याने तळ्यातील पाणी तळ गाठला आहे. या परिसरात चार तांडे असून या तळ्यातूनच तांड्यांना पाणी पुरवठा केला जातो. शेतकऱ्यांनी तळ्यातील पाणी उपसा करीत असल्याने तळ्यात आठच दिवस पाणी पुरेल एवढाच साठा शिल्लक राहिला आहे. यामुळे नागरिक व जनावरांसाठी पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आरक्षित केलेल्या पाण्याचा अवैध उपसा करणाऱ्यावर कारवाई करण्याच्या सूचना संबंधित प्रशासनास सव्वीस मार्च रोजी टंचाईविषयी आढावा बैठकीत बोलताना दिल्या होत्या. या बैठकीला तहसीलदार, पाटबंधारे विभागाचे अधिकारी, गटविकास अधिकारी यांची दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थिती लावली होती. जिल्हाधिकारी यांनी अवैध पाणी उपसा करणाऱ्यावर कारवाई करण्याच्या सूचना देऊनही जिल्हाधिकारी यांच्या सूचनेकडे स्थानिक प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आज पाण्याची गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्हा प्रतिनिधी नागनाथ ससाणे, लातूर.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.